काय करावं आता, नोटीस येऊन गेले. सारे जोडीदाराला पैसे मागितलेत. त्याला म्हणावं होतं, मला नाही वाटत.
काय हो, काय विचार करत बसले, एकटेच बडबडत बसले का? तर नाही नीट ठेवला, काय करते मला काही कळत नाही तुमचं. हा, आता नाश्ता करून ठेवलाय, तिथं दूध ओतून ठेवलंय. हा. दोन.
तू जेवली का? तू जेवली का?
बर, हे बरं आहे तुमचं. तुम्ही नाश्ता नाही केला आणि मला म्हणा तू जेवली का?
हे बघ काय झालंय माहिती आहे का?
काय झाले तुम्हाला? बरं वाटत नाही का? ताप बीप तर नाही ना आला तुम्हाला? हा,
ताप नाही, दुखणं नाही, काही नाही. बघ
दवाखान्यात जायचं का? चला दवाखान्यात जाऊ, चल.
ऐकून घे, काही नाही झालं. तू वावराव कर्ज काढलं होतं ना,
कुणाच्या?
तुला नाही सांगितलं मी, आता तुला चोरून ठेवलं होतं, आता ते सांगायची वेळ आली.
आपल्या वावरावर तुम्ही कर्ज काढलं होतं, कशासाठी काढलं होतं?
काढलं तर काय सांगायचं. तर या बारक्याला शिक्षण भानगडी, नोकरीला पैसे भरायचे, मध्ये दुखण्याला काही, मग कुठं उत्पन्न नाही झालं, पैसे नाही भरता आले, करायचं काय? तर घरात
हो, एवढं कर्ज काढलं, तुम्हाला मला एकदा पण सांगू वाटलं नाही का कर्ज काढले म्हणून?
म्हणलं होईल, लागेल रांकी लागले तो थोडीफार मदत करेल, काही करेल, पण तो नावच घ्याय नाही.
हा, मग आता तुम्ही एवढं टेन्शन मध्ये, आता काय, आता झालंय काय?
तर काही घरं जाईन आणि शेती जाईन
घर जाईन शेती जाईन, असं किती कर्ज काढलं होतं तुम्ही त्याच्या शिक्षणाला?
जवळपास.
हे कोण आहेत आता? हे बघा कोण आले.
ते संजय कुटे तुम्हीच आहेत ना?
हो
हो,
मी भानेश्वर अर्बन बँकेतून आलोय. ते काय कधी पैसे फेडणार आहेत तुम्ही? किती दिवस झाले आता कर्ज घेऊन?
हे बघा साहेब,
अहो, हप्त्यावर हप्ते चाललेत तुमचे.
5 हप्ते बाहून झाले त्यांचे. जमिनीला ताबा घ्यायला आलो आता.
आम्हाला काय माहित नाही, आम्ही कागदपत्र आणलेत, सह्या करा त्याच्यावर तुम्ही.
साहेब तुम्ही ना थोडा दिवस थांबता का? मी हे माझं मंगळसूत्र मोडून तुम्हाला पैसे
हो मावशी, ते ते काय
काय होत
देते मी एक हाप.
घेत नाही मी, ते काय घेत नाही.
तेवढ्यावर काय होणार आहे सांग?
आता तुमची ऑर्डर निघालेली, आता काय होऊ शकत नाही.
20 लाखाच्या पुढं रक्कम आहे, त्यामुळे कुठं मनी मंगळसूत्रावरून त्याच्यावर भागत आहे का?
अहो, तुम्हाला कळत नव्हतं का आधी सांगायला? हा, एवढं कर्ज काढून भावाला शिकवलं, एकदा तरी फोन केलाय का त्यांनी तुम्हाला?
ते तुम्ही घरचं घर काय असेल ते बघून घ्या.
तो वाटलं होतं बुवा आता तो येईल, पण आता लग्न व्हायच्या अगोदर तरी थोडंसं यायचं बसायचं. आता तर रस्त्याने गेला तो विचारत सुद्धा नाही काही चाललंय तुमचं.
ऐका ना, तुम्ही आपसापसात चर्चा करू नका. तुम्ही या कागदपत्रांवर सही करा आता.
काय संजू, काय आलं रे?
कर्ज काढलं होते बँकेचे अधिकारी आले वसूल,
कशाला?
भावाच्या शिक्षणाला कर्ज काढलं होतं.
भावाच्या शिक्षणाला दवाखान्यात,
म्हणजे लग्न अन शिक्षण दोन्ही तूच केलं का?
मग काय
आणि तो आता लग्न करून बिरून सगळं ओके झाला,
विचारत सुद्धा नाही, दारातून गेला नाही, पाहत नाही, काही नाही.
नोकरी लावला ना तो.
हो
चांगले.
साहेब काय आहे नेमकी?
काय नाही, आता यांनी कर्ज घेतलं होतं.
20 लाखाची पुढं रक्कम आहे, 23 लाख रुपये व्याजासकट. ती आता रक्कम नाही तर जमिनीवर ताबा होऊन जाईल.
अहो आम्हाला इकलं तरी तेवढे पैसे मिळायचे नाही.
नाही नाही, आपली जमीनच कोरडवाहू, काय त्याला काय काय विकून तरी व्हायचं ते.
आता काय पर्याय नाही दुसरा.
आणि कर्ज
आता माझे तरी काय माझे हात बांधलेले आहेत बँकेमुळे, वरच्या साहेबांमुळे.
अहो पण लय समजा वरच्या साहेबाला सांगा ना 4-2 दिवस थांबायचे, एवढं काय साहेब काय खातो काय?
अहो 5 महिने
अहो आता
4
थांबलोय ना आता.
तुमच्या पाया पडते
दिवसानं तरी काय होणार आहे?
काय तर निर्णय करू आपण.
अहो.
जर दम धरशील नाही तू कोणत्या गोष्टीला.
म्हणजे होय, तुम्ही अख्ख्या जमिनीवर कर्ज काढले का?
हो आता ऐका, एक एक मिनिट ऐका,
हा,
तारण दुसरं काय होतं याला तारण, मग बँका तशा
आख्या नाही काढलं तिने, ते तुमच्याच काढले, त्याच्या नाही
मग तेच विचारते मी.
आपल्यावरच काढलं, त्याच्या नाही काढलं ना, त्याच्या नावावर चुकून
काढले. त्याच्या नावावर कसं काय काढता येईल कर्ज?
मग त्याची जमीन त्याला सांगा, तुझ्या जमिनीवर काहीतरी कर म्हणा बाबा, आणि ते कर्ज फेड, तुझ्यासाठी काढलं होतं, तुझ्या लग्नाला, तुझ्या शिक्षणाला.
ऐका ना, तुम्ही ते तुमच्या चर्चानंतर करा, सध्या आम्हाला सही करून द्या.
सही एक काम करा तुम्ही ना पुढं जा, मी आलो बँकेत.
साहेब ऐक,
1-2 दिवसात.
ए मी सांगतो बँकेवाल्याला, थांबतो जराशी, नको ॲडव्हान्स करू, सांगतो मी बँकेवाल्याला.
बरं ठीक आहे, आता तुम्ही इतकं म्हणताच आहेत.
कोण कुलकर्णी साहेब आहे ना?
5 कुलकर्णी साहेब.
हा कुलकर्णी साहेबाला फोन लावतो, म्हणा चोबे भेटले होते, सांगतो मी त्यांना. 2-4 दिवस थांब त्यांना म्हणा, बाकीचं बघू काय असं.
4 दिवसानंतर डायरेक्ट जमिनीवर ताबा होईल.
हो द्या मग ते बघतो मी तोपर्यंत.
त्याच्या पुढे आम्ही ऐकून घेतलं जाणार नाही.
अरे तोपर्यंत पैसे भरायची सोय काही झाली मग बास ना तुमची.
पोलीस स्टेशन सकट आम्ही इथं न्यायाने.
मी काय म्हणतो, एवढी वेळ येणार नाही तोपर्यंत पैसे भरून काढू बास का?
बरं ठीक आहे,
चालतं चालतं चालतं.
तुम्ही या आता.
ठीक आहे, बघा तुम्हाला 4 दिवसाची देतो मी.
हो चालतंय. तू एक काम कर संजू, मला तर डायरेक्ट जाऊन त्याला म्हणता येणार नाही, तुला सांगतो. तुम्ही दोघं जण नवरा बायको त्याच्याकडे जा, हातपाय पसरा, पाया पडा त्याच्या, काय असेल काय नसेल ते कुठाने बघा आणि त्याला म्हणा त्या कर्जाची सोय कर.
मी बोलते वाटलं, मी बोलते वाटलं.
एवढे मोठे त्याला पैसे भरले तो शिक्षणाला.
हे त्याला माहिती आहे ना सगळं, तरी तो आहे ना, तो कमी बोलतो आणि त्याची बायको पुढं करतो, बायको बोलत काय सांगायचं.
अरे पण मला काय म्हणतो, तू गेला का आतापर्यंत त्याच्याकडे पैशासाठी भीक मागायला? नाही ना गेला, मग तू जाऊन तर ये त्याच्याकडून.
यांनी सांगितलं सुद्धा नसेल त्यांना की कर्ज काढले बाबा मी माझ्या शेतीवर तुला शिक्षणाला.
तुम्ही आता काय करा बरं का, तुमच्यावर वेळ आली, तुम्ही वेळ जादा घालू नका आणि तुम्ही पटक्यास निघा, नाही तर घोळ होईल.
तुम्ही बोलू नका, मी बोलते काय बोलायचे ते. तुम्ही तर कायम असेच राहिले, स्वतः कष्ट करून सगळं त्याला
चल जाऊ बघू
आणि असं नका याच्यावानी बोलू तिथे गेल्यानंतर तू काय होईल काय सगळं जाईल.
शिकवलं.
तुला सांगतो काहीच नाही राहत, लोकांच्या कामाला जावं लागेल तुला.
मग काय,
त्याला काय रोग नाही आला, दोघा नवरा बायकोला पगार येतो, मरणामध्ये पैशाला उताड आलाय.
चल जाऊ बघू, आलेला आहे तो.
चल तुम्ही येताय का नाना?
मला नाही येता यायचं भाऊ, पेशात उगं कुठाने वाढायचे काम
हो ना, हा.
बरं येतो आम्ही जाऊ.
होते.
जाऊ ये.
तुम्ही जाऊन येते म्हणून येणी चांगले फुस लावून माहिती.
हम्म.
आणि जरा खैसून बोला, याच्या तर पार मुंग्या पार याच्या डोक्यातच मुंग्या आल्या.
नाही मीच बोलते, मी बोलते. चला चला लवकर आता तरी.
काय म्हणा, आज ऑफिस मधून सुट्टी भेटली, एकदम निवांत वाटतंय.
हा मी काय म्हणते, आपण जाऊ ना फिरायला. किती दिवस झाले कुठेच गेले नाही मी, आणि थोडंफार शॉपिंग पण करून येऊ.
चालतंय, तसंच करू. मला आता वाटतंय, कारण बऱ्याच दिवस झाला आपण जातच नाही कुठं.
आणि काय करू आपण, मूवी पण बघून बाहेरूनच जेवण वगैरे करून येऊ. आज नाही बनवत मी स्वयंपाक. आज तुम्हाला सुट्टी तर मला पण सुट्टी.
आणि चालतंय.
हो.
दारू.
बोलता तुम्ही का बोलू मी?
काय झालं ताई?
काय
हे बघ अक्षय,
वावराव जप्ती आली ना.
वावर जप्ती आली?
मी सांगते थांबा. वावरावर जप्ती आली आपल्या, नोटीस आली होती 4-5 दिवसापूर्वी. काल साहेब आले होते आणि याच्यासाठी नोटीस आली की तुझ्या शिक्षणासाठी पैसे कर्ज काढलं होतं त्यांनी.
दादा कर्ज काढलं म्हणजे मग काय उपकार केला का माझ्यावर? तुम्ही माझ्याच दारात आले डायरेक्ट.
मग कशासाठी आले?
अरे मग आता तुझ्या शिक्षणासाठी लग्नासाठीच पैसे काढले ना.
थांबा ना एक मिनिट.
आता शेतीत आपली कोरडवाहू तुला माहिती आहे काय पिकत होतं का. मग आता तुझं शिक्षण म्हणलं, तू शिकला थोडासा मोठा झाला तर आणखी लागलं म्हणजे परत करता येईल काही, परत फेड करून आपलं जमीन सोडवता येईल. पण ते वाढत गेलं ना बा.
वाढत गेलं काय याचं? तुम्ही 5 लाख काढायचे आणि तुम्ही किती काय
किती काढले म्हणजे 20 लाख रुपये कर्ज आहे.
आणि 20 लाख रुपये यांच्यावर उधळले का सगळे तुम्ही?
मग कशावर उधळले?
तुम्ही दादा तोच खर्च केला असेल, दादाला बाहेरच पैसे खर्च करतो देऊन.
काय
तुम्हाला सांगितलं होतं मी हे होणार आहे, तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही याचे खर्च पाणी लावताय ना, जरा सांभाळून लावत जा.
आणि
आता बापानंतर कुणी पैसे सांग बरं.
तुम्ही तुमचं हा
बापानंतर बापाचं नका सांगू, बाबा वारले का आता सांगून गेले ते मला. दादाला सांगितलं होतं त्यांनी की ना बारका भाऊ आहे त्याच्याकडे लक्ष दे आणि त्याला मोठं करा, तुझ्या जिम्मेदारी आहे.
हा मग ती जिम्मेदारी यांनी उचलला ना, ती चुकी केली रे. तुला सांभाळलं ती चुकी केली, मोठं केलं ती चुकी केली, तुझं शिक्षण पाणी केली ती चुकी केली, तुझं लग्न लावून दिलं ती चुकी केली, तुझं चांगलं केलं ना हीच मोठी चुकी केली त्यांनी.
आणि मग आज मोठा भाऊ आहे, करणं काम आहे त्याचं.
हा का?
माझ्या स्वतःच्या वावरावर काढलं बा, तुझ्या वावरावर एक रुपया सुद्धा कर्ज नाही काढलं मी.
मग
हम्म.
काय काढायचं कारण माझ्या जमिनीवर?
आता आमच्याकडे पण पैसे नाही, आम्ही कुठून द्यायचे तुम्हाला?
अरे मग तू तर,
पण तू काय पण कर.
अरे मग आता ते वावर जाईल, माझं घर जाईल, आम्हाला गाव सोडावं लागेल. अरे मग काय खायचं आम्ही, कुठं जगायचं? माझं घर जाणार आहे, शेती जाणार आहे, तुला थोडीशी माय येत नाही काय आमच्यावर?
पण दादा पैसे आणणार कुठून मी?
अरे आता तुझं एवढं दोघं नोकरीला आहे, तुम्ही एवढं चांगलं रँकिंग लागले, मग तू निदान थोडे थोडे करून भर ना, एकदा नको भरू.
नाही
हे बघ अक्षय, तू काय पण म्हण, मी तुझ्या पुढे पदर पसरते रे, पण पैसे दे आम्हाला
पदर पस
अहो ताई,
काहीतरी.
आमचा महिन्याच पगार आला तर परत 30 तारखेला आमच्याकडे रुपया राहत नाही खिशात.
अरे तू मदत नाही केली तर आत्महत्या करायची वेळ येईन रे. आम्ही कुठून आणायचे 20 लाख रुपये?
तर का मी स्वतःच्या पोरासारखं तुझ्याकडे पाहतो, आम्हाला कुणी आहे का? तू जर आत्ताच असं म्हणलं आम्हाला म्हातारपणी तर काहीच बघायचं नाही सर तू.
आपण दादा पैशाचा विषय आहे, तुम्हाला सांभाळा सांभाळी मी, पण पैसे आणू कुठून मी?
आणि एकदम 20 लाख रुपये कुठून आणायचे?
हा
एवढं पदरात टाक रे माझ्या.
10, 20, 50 हजार असते तर मी दिले असते.
हा,
अरे ते क्षेत्र सोडल्यावर सगळं तुम्हाला
तस पगार नका पसरू
अरे
भेटणार आहे ना.
वहिनी.
असं नको वागू, ते माणूस जिवंतपणे मरण रे तुझ्या अशा वागण्याने. अरे तुझ्या सुखासाठी तर केलंय त्याने, देणार पैसे,
सर
आता
थोडी मदत
तुला माझ्या
कुठून देणार देणार कुठून द्यायचे ताई आम्ही?
कर.
कुठून देणार आम्ही पैसे?
माझ्या दुखण्यासाठी सुद्धा कधी गोळ्या नाही मागितल्या.
अवघडच झालंय.
माझं काम धंदा करतोय, गोळ्या आणतोय, खातोय लगा.
आणि काय पैसे थोडे थोडे घेता का? 20 लाख मागाता तुम्ही.
अरे मग अगोदर तरी थोडस तू यायचा, चौकशी करायचा.
अरे
लग्न झाल्यापासून माझ्या दारात सुद्धा नाही आला, कधी विचारलं सुद्धा नाही मला काय चाललंय दादा
मग
पण आम्ही तुला 20 लाख रुपये मागतच नाही ना, हप्ते आहेत काय वर्षाचे महिन्याचे ते भर.
काय. हप्ते भरणार तू वाचव जपती.
आता माझेच हप्ते चालू आहेत घराचे, मी तीच हप्ते भरतो आणि तुमचे कुठून भरणार?
अरे लय लय मोठे आशेने तुझ्यावर खर्च केलाय, तू फेडशील करशील.
दादा खर्च केला, खर्च खर्च नको म्हणू.
नाही नाही, एवढं एवढं तू तरी सांग ना, सांग
खर्च केला म्हणजे काय उपकार नाही केला माझ्यावर.
कुठं
ना,
अहो ताई, मी कुठनं सांगू,
भीक मागायला होतो आम्ही?
सांग ना.
नाही नाही, काय नाही आमच्याकडं.
आमच्याकडे खरंच पैसे नाही. तुम्ही किती रडगाणं केलं तरी नाही
अरे देणार रे.
आमचीच परिस्थिती ना आता बिकट चालू आहे सध्या.
आमच्याकडं.
तुझ्या पाया पडतो. अरे घर जाईल का
नाही ना, पाय नको नको,
पाया नका तुम्ही, पाया नका
शेती जाईल? अरे आता काय काय
पाय नको, काय नको.
पडू, उठा.
करू मग सांग बरं मी.
दे, मी पदर पसरते, मी पदर दे.
नाही रुपये मदतच होणार नाही माझ्याकडून. नको पदर नको, काय नको, काय वहिनी.
अरे ते माणूस मरण रे.
नाही नाही,
तू फक्त एवढे हे 2-3 हप्ते थकले तेवढे भरणार.
माझ्याकडे पैसेच नाहीत.
ऐक ना माझ.
मम्मी कस काय आली का?
अगं थांब बाई, किती ऊन आहे.
बस ना.
बसा बसा इथं खाली बसा.
अहो नको जावई, सांग माझं काम होतं.
काय ग,
अगं ते फ्लॅटला हप्ता द्यायचा राहिलाय आणि तो काय म्हणतोय मला आता एकदाच देऊन टाका म्हणतोय, म्हणजे तुमचं नील होईल.
किती?
5 लाख रुपये पाहिजेत ग.
आणि तू कधी घेतला फ्लॅट? मला सांगितलं नाही काय नाही.
ते नाही सांगितलं तुला, लई चांगली स्वस्तात भेटली जागा मला.
बरं एक काम करा ना, असन तर मग द्या ना मम्मीला, द्या काढून आणून तिला.
हा बर,
अरे तुझ्या मम्मीला द्यायला पैसे तर तुला सख्या भावाला द्यायला पैसे नाही.
त्यांनी माझ्या घराच टायमाला दिलेले आहेत, त्यांना देणं काम आहे.
मग मला तर परतफेड करणंच आहे त्यांचं.
अरे मग त्यांनी पण तुमच्या शिक्षणालाच घेतले की रे.
शिक्षणाला घेतले म्हणजे त्या उपकार नाही केला माझ्यावर.
काय यार बोलतोस, थोडी बी क्यू आहे ना आमची तुला, आमचं
काय किव येणार आहे? तुमचं करणं कर्तव्यच होत ते.
नाही हो,
नाही करणार आम्हाला.
चला
नाही आमच्याकडे असते तर सांगू
चला,
दिले असते मी असते तर.
आम्ही तुम्हाला.
काय उपयोग नाही, काय उपयोग नाही ते येऊन.
किती डाया पडलं तरी मदत नाही का.
बसा तुम्ही,
ऐका ना, बँकेत जाऊन काढून आणून मग.
मी पैसे घेऊन आलो बँकेतून.
हा बस मग.
तोवर त्यांना जेवण कर मागे आम्ही आलो.
बरं बरं या लवकर या. बस पाणी बिणी आणते.
अगं नको बाई, बस. चांगली जागा.
काय ग मम्मी, फ्लॅट घेतला मला सांगितलं नाही काय नाही ना, अचानकच आली.
अगं नाही सांगितलं तुला.
आणि तुला कस काय 5 लाख रुपयाची कमी पडली?
हे केंबळ कशाला आले होते
ते साग या माझ्या नवऱ्याच्या शिक्षणाला पैसे घातले, लग्नाला पैसे घातले, मग आम्ही जमीन ठेवली म्हणे, आता जप्ती आली त्याच्यावर, मग 20 लाख रुपये मागत होती ती.
म्हणूनच मी सांगितलं, खोटं बोलले मी.
काय
मी आले तेव्हा ऐकलं काय रडापडीन रडणं धडणं चालू होतं. 20 लाख रुपये काय तुझ्या नवऱ्याला खर्च केले का?
बघ ना,
हा नवरा बायकोने माझ्या हाजा केली असं, सोनं घेणं ठेवलं असं, दडचून दापून ना, माहिती का तुला? अगं लई चालू आहे ते, ते काय असेच आहेत तर काय.
आमच्याकडे नाही, कुठून द्यायचे 20-20 लाख रुपये?
हो आताच बरे 20 लाख रुपये झाले का लगे?
बघ ना.
हा अगं मी
आणि तू खोटं बोलली बाई.
तुझ्यासाठी बाई, माझ्या बाळासाठी काय बी. माझं बाळ, तू नको काळजी करू, मी आहे ना. आणि काही पैसे बिशे द्यायची गरज नाही, सांग जावा यांना.
मग यांना सांगते मी. फोन कुठे आहे माझा?
बरं जाऊ दे, आले तरी काय परत ठेवून देईन बँकेत.
बस बाई, आज इतकं बरं वाटायलंय ना. मी म्हणलं जावा भेट घ्यावा तुझी, तर हे आले ना.
मला यायचं होतं अगं लय दिवसापासून, पण कामामुळं नाही येत.
अजिबात पैसे बिशे देऊ नको, सगळी मजा हजा करून झाली असेल त्यांची आता.
नाही देत मी पैसे बिशे, त्यांची जमीन आहे, आम्हाला काय करायचं, आमची जमीन आहे ना आमच्याकडं.
हा असं बरोबर.
हे बघ, आता घर जाणार आहे, शेती जाणार आहे, मग इथं राहून इज्जत जाण्यापेक्षा चार चौकात तमाशा होणार आहे ना, त्यापेक्षा आपलं गाव सोडून गेलं ना ते बँकेवाले तर ताबा घेणारच आहे.
जाऊ पण कुठं राहू, चटणी भाकरी खाऊन दिवस काढू.
कुठं तमाशा करते आता इथं? कुठं राहू, काय काम धंदा करायचा आणि जगायचं तिथं.
पण अपमानाचे दिवस नको आपल्याला.
अरे कोण आहे इथं तरी आपलं कोणी आहे का? आणि ह्याच्या भरोश्यावर लय राहून शिजीव लावणार आहेत का आपल्याला, सांभाळणार आहेत का?
अख्खं आयुष्य गेलं या गावात, काबाड कष्ट केले,
मग गेल मग आता काय करणार सांग?
आठवणी जुळल्या तो यशशी, पाय निघत नाही बघा.
अरे कुठं निघाला बापू हे पिशवीन ते घेऊन तुम्ही? हा
काय आता राहिलंच नाही इथं काय.
अगं मी पहिल्यापासून सांगत होतो मी, अरे एवढा जीव नको लावू भाऊला, भाऊ शेवट उलाटणार आहे.
चाललो गाव सोडून. सक्का भाऊ बापाला वचन दिलेलं म्हणलं अरे आपण नाही पाहिलं मग हे बी असंच मोकार टुकार बेकार निघेल, गावभर फिरेल, काही काम नाही धंदा नाही.
हा पण मी एवढं डोक्यात घालून उपयोग झालाच नाही त्याचा काही.
अहो
पहिल्यापासून सांगत होतो ना मी तुम्हाला.
याला लहानाचं मोठं करण्यामध्ये आणि सगळ्यामध्ये,
चल सांगायचं. अरे त्याची जोडीदार लोकांची तर कामधंदा करायची आणि शिकायची स्वतःची, आणि तू शिकले.
मग आता त्याच्यासाठी तुम्हाला घरदार सोडून जायची बारी आली ना.
याला कधी गरिबीची जाणीव नाही होऊन दिली.
हा लहानचं मोठं केलं, त्याचं लग्न केलं, शिक्षण केलं त्याचं.
हजार मागितले की 2000 सोडायचे. शिकत लेकरू, अभ्यास करते, इकडे फी भरायची तिकडे भरायची, लग्न करून दिली. त्याचं घरदार झालं ना आमच्या घराहून जप्ती.
अहो याच्यामुळे मी माझी कूस उजवली नाही माहितीये का, पण हे दिवस दाखवले त्यांनी.
मग आता काय करायचं आता? आता त्याच्यामुळे घरदार सोडून जायचं का तुम्ही?
काय करणार आपण आता इथं राहून तरी काय, तो तर आम्हाला काही विचार सुद्धा नाही, जेवले का उपाशी.
हा आता सगळं ऐकलंय तुमचं. त्यांनी सासूला 3 लाख रुपये दिले आणि तुम्हाला रुपये द्यायना, म्हणजे तुम्ही कर्ज त्यासाठीच काढलं ना.
चाललो आता गाव सोडून, काय करतो कुठे बी राहून.
हा आता गाव सोडून जाऊन जमत असतं का?
मग आता काम धंदा कुठतरी करायचं आणि जगायचं, दुसरं काय.
हा बघू आपण विषय घेऊन त्यांना काय म्हणतात काय नाही.
नाही ऐकायचे ते.
असं आता गाव सोडून जाऊन जमत असतं का मग?
मग राहणार कुठं आता, जप्ती आली घरावर, शेतीवर, आम्ही काय करून खाणार? त्याच्या वाटची जमीन आहे पण त्याच्यावर आमचा अधिकार नाही.
अवघड आहे. मी पहिल्यापासून सांगत होतो त्याला, एवढा जीव नको लावू, एवढा पैसा घालू नको, ते उलाटणार आहे शेवट. आणि शेवट तीच तरा झाली.
मला नाही ना वाटलं सक्का भाऊ आहे म्हणलं तूच उपयोगी येईल, कुठं लोकाला खर्च करतोय आपण.
हा आता आमच्यासारखे तरी काय बोलणार आहेत बुवा.
चला चला चला.
या मग काय आता.
अय अक्षय, अय अक्षय,
हा ना ना
काय करता तिकडं?
काय नाही, इकडे ते
बाहेर चालले होते काय?
हा जायचं होतं.
बर नाही बसू बसू, बसायचं काय नाही.
बसा ना, बोला की.
काय नाही बा, आलतो तुझ्याकडेच.
हो बसा की मग, लय दिवसातून आला घरी.
नाही बसायला नको, पण मला एक सांग ना,
हा
त्या संजूला का म्हणतो रडायला लावले?
काय म्हणायचं तुम्हाला, स्पष्ट बोला.
अरे सगळं गेलं त्याचं, घराला बँकेने लॉक लावलं, जप्ती आली, पोलिसांनी घराच्या बाहेर काढलं.
मग आता जाणारच होता, त्यांनी त्यांच्यासाठी कर्ज काढलं, त्यांनी पैसे खराचले ते, मग आता काय करणार?
वा वा, याला बोलतात शॉट आणि याला बोलतात भाऊ. असा भाऊ जगात बी होणे नाही.
काय आता तू
अरे अक्षया, थोडीफार लाज धर भाड खाऊ. आता तू आपलाच आहे म्हणून तुला बोलतो मी. एक गोष्ट ध्यानात धर, एवढाची एवढा कोणी केला? 2 मिनिट बोल नको. कोणी केला?
त्यांना दादानीच केलं.
MBA पर्यंत शिक्षण करायला पैसे किती लागले तुला अंदाज आहे का? तुझा डिप्लोमा झाला, तुझी डिग्री झाली, त्यानंतर तू MBA केलं, त्यानंतर तू नोकरीला लागला. ही किती पैसे लागले माहिती आहे तुला? किती लागले असतील? लोकांच्या लेकरांना जाऊन विचार, 25 आणि 50 लाख रुपये लागत आहेत तेवढं शिक्षण घ्यायला. बरं दुसरी गोष्ट ती जाऊ दे, अरे नोकरी लागलं तर पहिल्या वर्षी तो लगीन जमलं, त्या टायमाला तेव्हा नोकरी तर पैसे दिले का? हे गळ्यात 10-10 तोळ्या चेनी कोणाच्या बापाच्या आहेत? आजपर्यंत त्याच्या बायकोच्या गळ्यात 2 महिन्याचे तुकडे नाहीत माहिती? आणि तुझ्या बायकोच्या गळ्यात सोनं कोणी केलं? कुठून आणलं? हिच्या बापाने दिलं का? लग्न कसं झालं तुमचं? लग्न तर प्रेमविवाह झालं ना. मग हिच्या गळ्यातलं सोनं ही कुठून आलं मला सांग? का तुम्ही दिलं, का तिच्या बापाने दिलं, का तू कुठून आणलं? हे दोन गोष्टीचं मला उत्तर दे फक्त.
नाही केलं दादाने केलं.
कशा जीवावर केलं? अरे लोक नाव ठेवा नाही म्हणून स्वतःची जमीन घाण ठेवली आणि तुझ्यावाली तशीच ठेवली. तुझ्या जमिनीवर कर्ज नाही भाऊ, त्याच्या जमिनीवर कार्ड आहे. आणि दोघं जण तुम्हाला लाख लाख रुपये पगार आहे आणि त्याच्यावर आज 20 लाख रुपये जप्त आले, तुम्ही भरू शकत नाही ते का? अरे कुठे फेडता एवढे पाप? गेला बिचारा, सगळे गुंडाळून गेला, त्याला घातलं, घराच्या बाहेर काढलं, जप्ती आली, सगळं झालं. मला ते सहन नाही झालं म्हणून मी तुझ्यापर्यंत आलोय. आणि मला काय घेणं देणं नाही. तू हा भाव आहे उद्याच्या गावात भीक जरी माहिती आम्ही म्हणून आमचा चुलत भाऊ आहे, भीक मागा नाही त्याच्या पद्धतीने आम्हाला काय करायचं. पण एक गोष्ट ध्यानात धर, आयुष्यभर हातात तू सहन नाही करणार माहिती.
कुठे आहे दादा?
दादा चाललाय रोडनी,
चला जाऊ आपण.
चाम बघ
जा ते पैसे भर आणि त्याला घरी आण.
चला आता. इथे लय रडलं आणि कडलं तरी कोण आपल्या मदतीला येणार आहे का?
तो दादा.
आपलं कुठे बी काम
दादा
दादा
करू, धंदा करू.
अरे कुठं चालला दादा?
मग आता काय करणार, घर गेलं, शेती गेली, मग आता काय करत राहू?
अरे काय नाही जात दादा, काय नाही जात, आम्ही आहेत ना,
अरे जप्ती आणली की बँकवाल्यांनी.
आणले आपण सगळं सोडवू, तुम्ही नका टेन्शन घेऊ दादा, मला चूक माझ्या लक्षात आली.
अरे मग आता इतका हातापाया पडलो ना का सगळं, तरी तुम्हाला कळाना म्हणल्यावर तर काय करणार मग?
अरे दादा चूक झाली माझी.
माफ करा, खरंच आम्ही दोघ जण चुकलो, तुम्ही आमच्यासाठी एवढं केलं.
अरे दादा आज काय जेवढं जे काय आहे ते तुझ्यामुळेच आहे सगळं. तू नसतं मला शिकवलं काय पुढं काय नाही, आता ही नोकरी काय तुझ्यामुळेच लागली मला सगळी.
अरे तुझ्या बरोबरचे सगळे पोरं काम धंदा करायचे, कुठं कुठं काम करायचे आणि स्वतःच्या शिक्षणाला खर्च करायचे, पण मी तुला कुठं थोडीशी सुद्धा उणीव नाही भासून दिली. बरं 10 मागितल्यावर तुला 20,000 पाठवलेत मी, आणि तू जे कोणी ही अपेक्षा सांग बरं.
नाही दादा चुकलं माझं,
आता इथून पुढे ना सगळा तुमचा खर्च आम्ही उचलणार. घरातलं काय असेल ते आणि बँकेचं आहे ना आहेत आम्ही करायला, आम्ही भरू ते हप्ते.
अरे अरे हे बी क्षेत्र कुणाला देणार आहे? आम्हाला लेकरू बाळ आहे का?
नाही.
अरे आमच्या नंतर हे क्षेत्र सुद्धा तुम्हालाच भेटणार आहे, सांगा बरं. आम्ही बरोबर घेऊन जाणार आहे का?
नाही नाही दादा, आमची चूक लक्षात आली.
आम्हाला नाही मूल ना बाळ, आम्ही तुम्हाला स्वतःची पोरं समजतो, तुमच्यावर प्रेम करतो ना. मग एवढं आम्हाला
अरे माझं पोरगच आहे, तुम्ही कधीच तुला धीरासारखं वागवलं नाही.
वहिनी चुकलं माझं, खरंच चुकलं, माफ कर मला.
आम्हाला तर कोण आहे रे तुमच्या दोघांशिवाय?
आणि आम्हालाही कोणी तुमच्या दोघांशिवाय, आम्ही खरंच चुकलो ताई.
तुम्हालाच बघून जगत होतो आम्ही पण.
आता दादा ती आपली गेलेली जमीन 10 एकर ना आपण 20 एकर घेऊ, सगळं बँकेत कर्ज फेडेन मी, पण तू माझ्यासोबत यायचं आता.
आणि तुम्हाला काम करायची गरज नाही आता काही, आपण सगळे सोबत
हा
तर बसून आम्हाला तरी करमणार आहे का?
राहू, नका त्या छोट्याशा घरात राहू.
नको
बसून राहणार का आम्ही? बारीक सारीक तुम्ही ड्युटीला गेल्यावर करणारच आहेत ना.
नाही मी काय म्हणतो, रस्त्यावर तमाशा नको करू, इकडे या बरं, या बरं मागे, या मागे इकडे. रस्त्यावर काय तमाशा करता गेला?
नाही, रडू नको.
बरं काय झाले
काय ना दादा, आमचे डोळे उघड.
करतोय का?
हा का सगळं
हा.
तुला म्हणलं होतं ना, तू ही बघितलेली अवस्था, मी तीच जाऊन गोडे लावले त्याला. मरणामातीचं बोललो ते बायकोने ऐकले त्याने ऐकले. काय करता 10 आणि 20 लाख रुपये म्हणजे काय लई मोठी आयटम नाही.
हम्म.
एक 4-6 महिन्याचा पगार नाही तुम्हाला दोघांना. अरे एक विचार केला का, आज एवढी मोठी जमीन आहे, आज विकायला काढी तर ती 40-50 लाख रुपयाची पण जप्तीच चालली. आणि तू विचार कर रे, तिने तुझ्या करता पोर सोर होऊन दिली नाही. ही जमीन कोणाची आहे? आज तू ती 20 लाख रुपये जरी भरले ना तर ती तुझंच आहे ना. आणि तुझ्या जर बापदाताची जमीन जर तिचा निलाव होत असेल, जप्ती येत असेल, भाऊ दारात भीक मागत असेल, लोकांच्या दारात जाऊन सांगण्याला काय उपयोग? तुमच्याकडे किती पैसे असले तर काय उपयोगाचे? आज तू रस्त्याने जर चालतो लोक म्हणते भावाला भिकारी करून चालला भाड खाऊ, भावाला भाऊ लोकांची इथं भीक मागवतोय आणि हे दोघ जण गाडीत आरामशीर हिंडत आहेत. इज्जतच नाही भाऊ. आज तू केलं ना ही सगळ्यात फायद्याचे. बापूला घेऊन जा, उद्याची उद्या ते आलं कर्ज भर, ती जमीन सोडून घे, सगळ्या गोष्टी करा, मी तुमच्या पाया पडतो.
नाही
नाही आता आम्ही जमीन सोडून आम्ही पुण्याला घेऊन जाणार दादाला वहिनीला.
भाव माझा चौनाक घालू, जा घेऊन बिनधास्त जा घेऊन.
इथं
नको आता त्यांना नाही काम.
नाही नाही अरे काय करत नाही पुण्याला नाही, इथं कोण बघन.
तरी कोण आहे आता?
ना ना नको काम नाही होत
नाही नको नेऊ.
तुझं तुझं
त्यांना.
अरे बाबा करून तर घेते ना, तुझंच करून घेते ना जमीन.
पवार करून घे, तुझं करायला सगळंच करेन बसून.
बरं जाऊ दे, आपण लोक ठेवू कामाला.
बरं मला एक सांग, ते लोक कामाला आणून करतील, खायपुरता गहू होईल, ज्वारी होईल,
हा
गेल्यावर आले की तुम्ही आम्हाला फक्त लागत आहे काय दोन शब्द प्रेमाने बोलले बसले बस, काय लागत आहे आम्हाला?
काय होईल? काय देऊ नका त्यांना. शेतीतून आहे ना त्यांच्या पोटापुरतं उत्पन्न होणार आहे.
मग उलट हिथून घेऊन जा ना तुम्हाला लागलेलं
तू मला रुपया द्यायची गरज नाही, फक्त आता ही वेळ आली आहे.
नाही आता
धान्य मस्त करून.
तुला मोठं करायसाठी कर्ज काढ, तो लग्न करायसाठी कर्ज काढ. उद्याच्या लोक म्हणते तिच्या गळ्यात फुटका मन नाही घातला, जरी तो प्रेम करून बायको आणली तरी लोक दोन्ही तोंडाने बोलणार येतं. त्याच्यामुळे लोकांचं ऐकून जमणार नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित राहा आणि त्यांना न्यायची गरज नाही. तुम्ही पुण्याला त्यांना इथेच राहू दे.
अरे आमचं आयुष्य सगळं इथं
चल
हा,
गेलंय.
मग
तुम्ही फक्त सुखाने राहा, आम्हाला दुसरं काही
नाही वहिनी
आणि आता त्यांना ते पडक्या घरात ठेवू नको, तुझ्या घरात
नको.
मी त्यांना तेच म्हंटल,
नाही.
ठेवून मग नंतर तुम्ही पुण्याला.
आमच्या घरी राहा आता.
हा ते बघ
आमचं म्हणजे काय आपलंच आहे ते,
हा आमचं म्हणे कोणाचं लोकच आहे काय ती.
आपलंच.
आज ही 5 एकर जमीन जर गेली तर काय तुमच्या उपयोगाचे?
सगळं आहे, सगळं तुमचंच आहे ना, काय आम्ही बरोबर कुठे घेऊन जाणार?
बँकेवाले जप्ती करीत नाही. मी साहेबांना सांगतो, त्यांनी फक्त कुलूप लावलंय ना, उद्याची उद्या आपण ती करून घेऊ. चल हा चल मी येतो, चल
नाही ते पैसे ते सगळं भरून टाकतो, आजच्या आजच भरून टाकतो.
चला.
हा चला चल दादा, चल वहिनी.
जाऊ आपण, चल.